असं काय घडलं होतं त्या रात्री, तेही एका स्त्रीसोबत? रात्रीचे 11 वाजलेले. घराशेजारी असलेल्या घरातून रडण्याचा, किंचाळण्याचा, आरडाओरडा आणि भांड्याचा आवाज येत होता. चामडी पट्ट्याने अंगावर जोरदार वार होत असेल असा आवाज येत होता. या सर्व गोष्टींचा आवाज कानापर्यंत ऐकू येत होता. म्हणून मी बाहेर आलो तर काही कळण्याच्या आत बंद दरवाजा उघडला गेला आणि एका स्त्रीला बाहेर कोणीतरी ढकलून दिलं. मी अवाक होऊन पाहतच राहिलो. कळतच नव्हतं की नेमकं काय करावं. त्या स्त्रीची अवस्था पाहून मी थक्क झालो. तिच्या डोक्यातून रक्त ओघळून जमिनीवर टपटप पडत होतं. तितक्यातच दरवाजातून एक व्यक्ती बाहेर पडला आणि त्या स्त्रीला शिव्या देऊ लागला. त्याने तिचा हात गच्च पकडला आणि भिंतीवर आपटणार तितक्यात मी खाली उतरून त्या व्यक्तीला पकडलं. जोराचा हिसका देत त्याने स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न केला, पण माझी पकड अतिशय घट्ट होती. त्यामुळे माझ्या तावडीतून सुटका करून घ्यायला त्याला मात्र काही जमलं नाही. शिव्यांचा भडीमार करत तो तिच्या अंगावर पुन्हा पुन्हा धावून जात होता. घरात असणाऱ्या लहान लहान मुली मात्र भेदरून गेल्या होत्या. रडापड, आक्रोश, किंचाळ्याने घराला जणू स्मशानाचंच रूप आलं होतं. जो व्यक्ती त्या स्त्रीला मारत होता तो दुसरा तिसरा कोणीच नसून तिचा नवरा होता. मी त्याला घट्ट पकडून ठेवलेलं व त्याच्या अवस्थेत मी विचारलं, का मारतोस, काय झालंय असं नेमकं? तर त्याचं उत्तर मला हैराण करणारं होतं. तो उत्तरला की हिला पाचव्यांदा सुद्धा मुलगीच झाली, मला मुलगा पाहिजे होता. आता मी सुन्न झालो. मला नेमकं सुचतच नव्हतं की काय बोलावं. पण मी त्याला आवाज चढून म्हणालो, अरे मूर्ख माणसा, पुरुषाच्याच गुणसूत्रावरून अवलंबून असतं मुलगा होणार की मुलगी. मग तू तिला काय दोष देतोस? दोष तर सगळा तुझाच आहे. मी असं बोलताच त्याने रागाच्या भरात खाली पडलेल्या त्या स्त्रीला लात मारली. आता माझा तोल सुटला आणि मीच जोरात त्याच्या गालात एक दोन लावल्या. तसा तो माझ्या अंगावर धावून आला आणि आमची झटापट सुरू झाली. हे पाहून माझा लहान भाऊ धावत आला. त्याने सुद्धा त्या व्यक्तीला 2-3 जोरात लगावली. तसा तो भानावर आला. तोपर्यंत आजूबाजूचे लोक जमले होते. एवढे लोक पाहून तो घाबरून गेला. मात्र तो थरथरत होता. मी त्या स्त्रीला जागेवरून उठवलं. चला, तुमच्या डोक्याला मी पट्टी करतो असं बोललो. तिने नकार दिला आणि घरातच असलेल्या कपड्याचा तुकडा घेऊन डोक्याभोवती गुंडाळला.
तिच्या सर्व अंगावर चामडी पट्ट्याने वार केल्यामुळे लाल व्रण दिसत होते. मी पेला भरून पाणी दिलं तिला. ती गटागटा पित होती. दुसरीकडे तिच्या नवऱ्याला सर्वजण जाब विचारत होते, तू का मारझोड केलीस? कारण काय आहे? इतकं मारायचं असतं का? तो मात्र आता मूग गिळून गप्प होता. तिथे असणाऱ्या सर्व स्त्रियांचं म्हणणं एकच आलं, तुरुंगात टाका याला. कोण म्हणत होतं इथे चोप द्या ह्याला. हे सर्व चालू असताना एक गोष्ट कळली जी धक्कादायक करणारी होती आणि कोणाच्या पचनी पडणार. तो पेशा दुसरा तिसरा कोणी नसून एक शिक्षक होता. कोणीतरी कानात गरम तेल ओतावं असं मला झालं. त्या स्त्रीला 5 मुली बिलगून रडत होत्या. त्यातली 4 वर्षाची मुलगी आईचे डोळे पुसत होती. आई तू रडू नको ग आई, मी आहे ना ग तुझ्यासोबत. मी बाबाला सांगते तुला नको मारू म्हणून. हे ऐकून तर माझ्या अंगावर रोमांच शहारला, कारण 4 वर्षाची मुलगी तिच्या आईला 10 हत्तीचं बळ देत होती. पाचही मुली जवळपास लहानच होत्या. सर्वात मोठी मुलगी 12-13 वर्षाची असावी बहुधा. त्या स्त्रीने आपली कहाणी सांगायला सुरुवात केली. बराच वेळ तिच्यासोबत आत्तापर्यंत पडलेल्या गोष्टीचा पाढा ती वाचत होती. ती सांगत असताना अजून एक भयानक सत्य पुढे आलं, जे म्हणजे तिला मुलगा होत नसल्याकारणाने त्या व्यक्तीने दुसरं लग्न केलेलं. आणि गंमत म्हणजे त्या दुसऱ्या बायकोला सुद्धा मुलगीच झालेली. हळूहळू सर्व सत्य बाहेर येत होतं. तिने अजून एक सत्य पुढे आणलं जे खूपच लाजीरवाणं होतं. तिने सांगितलं, ह्यांची दुसरी बायको तर अजून गर्भवती आहेच आणि मी सुद्धा सध्या गर्भवतीच आहे. आता हे ऐकून तर मी जागीच स्तब्ध झालो. माझ्याकडे काही शब्दच उरले नव्हते. त्या नराधमाला उकळत्या तेलात टाकून त्याचे तुकडे करावे की काय असा विचार माझ्या मनात होता. मुलगा हवा म्हणून इतक्या खालच्या पातळीला जावं, इतका हव्यास कशापायी? दिवसभर काम करून थकून जेव्हा ती झोपायची तेव्हा तो मात्र बळजबरी करायचा. मनाविरुद्ध दररोज समाजमान्य बलात्कार व्हायचा. शारीरिक भूक नसताना हावरटासारखा तिला ओरबडून तिचे लैंगिक छळ करायचा. नवऱ्याला सोडून जावं तर माहेरी 18 विश्व दरिद्र अशा मायाबापाला ती अडकलेली होती. हे सर्व ऐकून सर्वांनी तिला सल्ला दिला, सरळ घटस्फोट घेऊन सोडून दे त्याला. हा दररोजचा त्रास तुला सहन होणार आहे का? तिने आम्हाला प्रश्न केला, ह्या 5 मुलींना मी कसं सांभाळू? काही दिवस लोटले. त्यानंतर असं कळालं की त्या व्यक्तीने ह्या स्त्रीला सोडून टाकलं आणि जाताना सोबत 3 मुली घेऊन गेला. आज ती स्त्री दारोदार जाऊन काम मागत आहे. कुठे भांडी घासत आहे तर कुठे विटा उचलण्याचं काम करत आहे. तिच्या सोबतीला 3 वर्षाची एक मुलगी आणि दुसरी 5 वर्षाची एक मुलगी आहे. तिघे मिळून त्या राहतात.
अशा या पोटच्या गोळ्यांना ठेवून ती कामावर जाते. सलाम अशा स्त्रीला, जी अशा खडतर संकटांना सुद्धा मात करून फक्त आणि फक्त आपल्या मुलीसाठी जगत आहे. मुलगा हवा या अट्टहासामुळे त्या स्त्रीला हे दिवस पाहावे लागत आहेत. हे मात्र अत्यंत दुर्दैवी आणि लाजिरवाणी गोष्ट आहे. तिच्या नवऱ्यासारख्या नराधमाला टाळ्यावर आणणं हे आपल्या समाजाचं तर काम नाही ना, आणि तितकंच सर्व स्त्रियांचं सुद्धा आहे. न घाबरता न डगमगता कायद्याचा उपयोग स्त्रियांनी केला पाहिजे. या स्त्रीने अजून थोडी हिंमत दाखवली असती तर कदाचित तिचं भविष्य वेगळं असतं. पण भारतीय स्त्री ही सोशिक आणि समाज काय म्हणेल याच कोंडीत अडकलेली असते. तर मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी आवडली का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढची व्हिडिओ.